कुठं आहे भैया? कुठं आहे? चल भैया, धाव मला, चल. कुठं आहे भैया? भैया कुठं आहे? काय करतोय? हां, काय करतोय भैया? भैया काय करतोय? भैया काय करतोय विचारतोय मी. कुठं आहे भैया? पोरीला भैयाच माहीत नाही कुठं आहे रे बाबा. दीदीला सोडाय का आला नाही? मी नेलं नाही. तू आलीच नाही, झोपेतनं उठलीच नव्हती. हम्म? उठली होती का? मग का आली नाही बाहेर? बाहेर का आली नाही मग उठल्यावर? हां, मी नेलं नाही. उद्या येते का दीदीला सोडाय? बरं, कुठं चाललं काय की बाबा हे आता? कुठं चाललंय, कुठं चाललंय एवढे नाटकं करत करत कुठं? घे पिल्याला पप्पी घे आपल्या पिल्याची, चल पिल्याची पप्पी दे, पिल्याची पप्पी घे. तिकडं कुठं चाललंय काय की येड? हां, मेकअप करतो काय त्यात बाबे? बाळाला औषध लावतोय. हम्म? उघडत नाही ग बाय डबी, ती चिटकवून ठेवली दादाने, चिटकवली नाही उघडत ते. हां चल बस तिथं, तिथं बस, तिथं बस, पिल्यापाशी, पिल्यापाशी बस, आपल्या पिल्यापाशी बस. निघत नाही ग बाय. ठेव तिथं, तिथंच ठेव, तिथंच ठेव, वर नको ठेव बाळा, तुझ्या हाताला यायचं नाही. ठेव तिथंच, तिथं सोप्यावर ठेव. हां ठेवा तिथं दिवाणवर. हां, या इकडं पिल्याला आपली पप्पी घे पिल्याची. काय करते म्हणा पिल्या? <laughs> काय करते? उठते का? हम्म? उठतंय का? झोपलं ग बाय ते. <laughs> डोक्याला लागेल तुझ्या माग. उठलं का? उठवलं रे आणून परीला. तुझ्या मांडीवर घ्यायचा? मांडी एवढी मोठी आहे का तुझी?
अगं ए, उठली की काय पोरगी? आणून दिदीनं उठवलं तुला परी. तुझ्या मांडीवर घ्यायचं, तुझ्या मांडीवर घ्यायचं, मांडीवर घ्यायचं होय. उठून येईल तुझ्या मांडीवर. हातावर बसली पिल्या तू परीच्या. हुशार आहे की ग आणू, हुशार आहे. कशी खेळवायला लागली ग बहिणीला. हम्म. बोलते का तुला? तसं नको, तसं नको, डोळ्यात बोट जातील. बोल, बोलते का तुला? तुला बोलते पोरगी? द्वार आहे, द्वार आहे, राहू दे, राहू दे. बाळाला आपल्या असते ठेवायचं असते. हां, झोपी घाला, झोपी घाला. सावकाश थापटा त्याला, थापटा, थपटा डोक्यावर थपट थोडं. तू कसं करतो येड्यानी. आहा. चला बाबा आता. बाबा का पांघरून काढायला लागली मांडीवर? हां, काय नाही, काय काय नाही. बाळ नको म्हणतोय पांघरून, म्हणून तू काढलं. अगं पडलं, पडलं, पोरीच्या अंगावरच पडली गई ही पोरगी. <laughs> आणू का ग तसं? पप्पी घे तिची, पप्पी घे आपल्या पिल्याची. कुठे चाललं काय की बाबा उठून आता. दारू पिली का आणू? दारू पिली आता? <laughs> ओके, कसं खेळायला लागली परी. आहा. कशी खेळायला लागली का परी. आहा.
चला बाबा, आता बाद झालं, उशीर झालाय मला जायला. जाऊ का कामाला? जाऊ का नको? हां, कामाला जाऊ का? घरी राहू का ग बाय? घरी राहू. <laughs> विडवायला लागली, खेळायला लागली तिला. <laughs> या वा वा, या वा वा. अय, नसतं हाणायचं तिला. तुझी केस ओढली आहे परी का? केस ओढते अनुची. हां, नसतं मारायचं. चला आता, चला, आपल्याला उशीर झाला, चला जेवा.